आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
Nipani परिसरातील समस्त हिंदुत्ववादी संघटना व साईशंकरनगर, रामनगर, हुडको कॉलनी, अक्को रोड, APMC परिसरातील सर्व नागरिकांनी आज दिनांक 5 जून रोजी Nipani Basaveshwar police station, APMC office तसेच CPI साहेब, निपाणी नगरपालिका निपाणी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी CPI ऑफिसमधील माननीय CPI साहेब तलवार साहेब, बसवेश्वर पोलीस स्टेशन इन्चार्ज कुंभार साहेब व माननीय निपाणी नगरपालिका निपाणी आयुक्त श्री विवेक जोशी, माननीय नगराध्यक्ष सोनल कोठडिया, APMC सचिव साबळे साहेब यांना या निवेदनामध्ये सध्या निपाणी व निपाणी परिसरात खेडोपाडी गावागावात अनेक अनोळखी व्यक्तींचा वावर वाढत चाललेला आहे. तसेच निपाणी परिसरामध्ये APMC हद्दीतील फार्मसी कॉलेजसमोर अनेक झोपड्यांचे विस्तार वाढत चाललेले आहेत. हे लोक कुठून येतात, नेमके काय काम करतात, त्यांची ओळख तपासावी. तसेच त्यांच्याकडून होणारे प्रदूषण, घाणीचे साम्राज्य वाढत चाललेले असून सायंकाळी शाळा सुटल्यानंतर मुलामुलींना, महिलांना रस्त्यावरून जाण्यास खूप अडचणी निर्माण होत आहेत. याचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर त्यांना समज देऊन ते नेमके कुठून आले आहेत याची चौकशी व्हावी व ते कुठून आले आहेत तिथे त्यांना पाठवले जावे याचे योग्य ते नियोजन करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच सध्या निपाणी परिसरामध्ये अनेक ठिकाणी चोरीचे प्रमाण वाढत चालले असून त्याचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाने रात्री 12 ते सकाळी 4 या वेळेमध्ये गस्तीचे प्रमाण वाढवावे व नागरिकांना सुरक्षा पुरवावी यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देताना सचिन चौगले, नगरसेवक सुजाता रवी कदम, सामाजिक कार्यकर्ते महेश सूर्यवंशी, महादेव बरगाले, मधुकर खानोरे, सुधीर प्रताप, सुभाष लोसुरे, सविता पाटील, रोहित शिंदे, सुनील एरोडकर, रावसाहेब पाटील, विकास मोहिते, अनंत आमले, आनंदा वागळे, HKK Khajanavar, Amol Chendke, Baban Nirmale, Ajit Parale, Anil Matiwaddar, अधिवक्ता सुषमा बेंद्रे, सरिता पारळे, सुधीर प्रताप यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
सांगायचं, पोलीस वाढवायचं, त्या ज्या त्या नेत्यांना भेटून त्यांना निवेदन त्याचं पण द्यायचं.
चोरीचं प्रमाण पण वाढलेलं आहे. 1-2 दिवसापूर्वी साईशंकर नगरमध्ये 7 ते 8 घरामध्ये चोरीचा प्रयत्न करायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि या झोपड्या काढण्यासंदर्भातच
पहिला झोपडी काढणं महत्वाचं आहे बघा.
दुसरं काही नको, या झोपड्या
झोपडी काढणं महत्वाचं आहे ते. होय.
चला.
सर.
लवकरात लवकर त्याचा आम्हाला
आता आपण सर्व नागरिकांनी आता आले जमलेले APMC मध्ये जायचं आहे.
APMC पण जाऊया.
नंतर
बांगलादेशींचा
बांगलादेशींचा
जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
साहेब जरा प्लीज.
ಯಾಕಂದ್ರ ಎಲ್ಲ ಬಾಂಬೆದಿಂದ ಹಕಲಾಸಿದಾರ ಮಂದಿ.